नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी पैठणी आर्टवर्क सिल्कची साडी वेअर केली आहे. खूप सुंदर असा मेहंदी कलर आहे आणि या साडीची किंमत जरी सहा हजार आठशे असली तरी आता गुढीपाडवा स्पेशल ऑफर फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये इतकी सुंदर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त तीन हजार चारशेला मिळणार आहे आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. अ, तुम्ही पाहू शकताय, सुंदर असा मेहंदी कलर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा रेड कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतोय मोरपिसी कलरचा छान असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ब्ल्यू कलर आणि त्याला पण पिंक कलरचा छान असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला पण मोरपिसी कलरचा सुंदर असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. तुम्ही पूर्ण साडी पाहू शकताय, पूर्ण साडीवरती वर्क आहे. स्पेशली बॉर्डर पाहू शकताय, एक पारंपरिक साडीची अशी पैठणीची अशी बॉर्डर दिलेली आहे आणि तुम्ही पदर स्पेशली पाहू शकताय. पदरावरतीही अत्यंत सुंदर असं वर्क आपल्याला पाहायला मिळतंय आणि सुंदर असे टॅसल्स देखील आहेत. साडीला स्वतःची एक शाईन आहे. माझ्या मते एका ब्राईडसाठी ही एक परफेक्ट अशी साडी आहे आणि ज्यांना कोणाला आता या गुढीपाडव्याला सुंदर दिसायचं आहे, न्यूली वेड ब्राईड आहेत, त्यांच्यासाठी ही साडी एक उत्तम ऑप्शन असणार आहे. अ, या साडीसाठी तुम्हाला नारी सारीजला व्हिजिट करायचं आहे. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अ, ज्या काही गुढीपाडवा स्पेशल ऑफर चालू आहे त्याचा फायदा करून घ्या. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.